मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
पलूस येथे समर्थ स्कूलमध्ये रंगली विद्यार्थ्यांची निवडणूक,विद्यार्थ्यांनी घेतला लोकशाहीचा धडा. लोकशाहीचे धडे देण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना निवडणुकीची प्रक्रिया समजावून सांगण्यासाठी पलूस येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ प्रायमरी व सेकंडरी इंग्लिश स्कूलमध्ये नुकतीच वर्ग प्रतिनिधी आणि स्कूल प्रतिनिधी पदांसाठी निवडणूक घेण्यात आली. विद्यार्थ्यांना मतदान आणि लोकशाहीचे महत्त्व कळावे या उद्देशाने या निवडणुकीचे आयोजन करण्यात आलं होतं. प्रत्येक वर्गातून एक मुलगा आणि एक मुलगी असे दोन वर्ग प्रतिनिधी निवडले गेले. त्याबरोबरच संपूर्ण शाळेचे प्रतिनिधित्व करण्यासाठी एक मुलगा, एक मुलगी असे दोन स्कूल प्रतिनिधी निवडण्यात आले. निवडणुकीसाठी उमेदवारांना चिन्ह देण्यात आली होती आणि विद्यार्थ्यांनी मतपत्रिकेवर आपल्या पसंतीच्या चिन्हासमोर शिक्का मारून मतदानाचा हक्क बजावला. विशेष म्हणजे या मतदान प्रक्रियेत शिक्षकही सहभागी झाले होते. दहावीतील ध्रुव सुहास पुदाले आणि पायल आवटे यांची स्कूल प्रतिनिधी म्हणून निवड झाली. या यशस्वी आयोजनाबद्दल संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले, उपाध्यक्ष अनिल कदम, सर्व संचालक मंडळ, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी आणि प्राचार्य जी. बी. डुबल यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पडली.